आवडतात गवना आमची म्हातारी तरी गवना.
ऍपल नको का? केळ.
बाबा शेणली कारली
आले
ते बघा ते बघा बघा तर काय काय रे बा काय
कोल्या कोल्या.
तर मंडळी बघा, आम्ही दसऱ्याच्या निमित्तानं तेल घालण्यासाठी म्हणून माझ्या माहेरी चाललोय.
हा हाय कर हाय कर.
आणि तुम्ही आमचा व्हिडिओ असंच बघत राहा, आम्ही कुठे चाललोय काय. हर्ष बघा इथं आहे आणि इकडे हे गाडी चालवत आहेत. आणि आमचं बेळगाव बघा, छान सुंदर वारी आहे आमची. तुम्हाला मी दाखवत राहीन कुठे चाललोय ते. हे बघा हर्षू, हाय कर हाय कर हाय. तर मंडळी बघा, योगायोगाने हर्ष पप्पांच्या मामांचीच आम्हाला बैलगाडी भेटली वाटे. जय जय स्वामी समर्थ. असं बाबू. इथे आम्ही सांगावच्या मंदिरामध्ये देवाला तेल वाढवण्यासाठी गेलेलो, आता परत निघालोय. तर माझ्या लेकाचं बघा कसं जय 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 चालू आहे. जय जय स्वामी समर्थ. इकडे बघ, इकडे बघ. जय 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 या, जय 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 या, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तर मंडळी इथे बघा, आम्ही अर्धा रस्ता क्रॉस केलेला आहे आणि अर्धा अजून बाकी आहे. तर तुम्हाला मी वाटेतलं काही लोकेशन दाखवत राहीन. चला तर मग vlog कंटिन्यू करूया.
माणूस
हा म्हणून म्हणलं माल कसा आहे बघ.
ऍपल घेऊया. हा
ॲपल कशा?
ऍपल नको थांबा, नको का?
हा या की चांगला आहे आपण या चांगला आहे, एक नंबर. एक जादा घालतो घे
ॲपल नको का?
घे एक जादा किती पन्नास रुपये.
केळी कशी? पन्नास रुपये. तर फायनली बघा आम्ही घरामध्ये पोचलो आहोत. ही आई आहे आमची. इकडे बघा आमचा हर्ष. हर्षू.
कोले तो कोले.
मजा लेकी.
गुड्या. तर बघा मस्तपैकी आमच्या आईनं छानपैकी गहूना केलेले आहे, तर चहा आहे, तर आम्ही आता खाणार आहे. खा खा चहा गहूना.
हा खातो की, मला आवडतात गवना. आमची म्हातारी करे गवना. हर्षू
गव्हाण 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 खा पिल्लू.
पाय बघ, पॅन्ट सगळं पाणी पडलं बाळा,
तू जा कुठे ते.
पाणी पडलं नाही नको.
ये रे आंब्याकडे जाऊया आम्ही. यो या आंबाकडे उतर उतर.
जा आंबा बघून ये बाळा.
चला आंबा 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 बघूया. आंबा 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 कुठे आहे आंबा? मग यो दरवाजा काढूया. यो यो यो
भाकरी कर तीन भाकरी कर.
ही बा आंबा आमची छान छान आंबा. चल जा आता पप्पाकडे. बघितलेस नव्हे? पळ हळू चढ. तर ढुबुक कशान होते बघ खाली. मग जावा. पल्ला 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 पल्ला. आले कुत्ते आले कुत्ते जेवले शिकते कुत्ते. आईकडे जा आईकडे. अगो बाई म्हणजे लेक. आईस दे एक, आईस एक दे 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 की हर्ष. आईस दे आईस
खाते.
आईस एक दे.
देत आहे ग.
हम्म, दे दे की आई. ह्या आईस तू जाऊ तिथे चढणार इथे लय आवाज आहे तुला. होय रे. टोपी काढ, काढून टाक, काढ.
छकुली
आ काढा आ अशी मला एक देवा तर खाऊ.
होते मग पोटू मारून गेले.
खा खा आता खा आता तू मम्माम कर.
छकुली
जाणार बाहेर. उतर खा जा खा जा. गव्हाण एक नंबर आहे. तर मंडळी बघा आता मी देवळामध्ये चालले तेल घालण्यासाठी. मला मी दाखवते कुठे चालले ते. बघा केळी घेतले, तेल, अगरबत्ती घेतलेला आहे. इथे बघा मी गावच्या देवधुडवीर मंदिरामध्ये आलोय इथे तेल वाढवण्यासाठी. तर हर्षू बघा इथे कसा मस्ती करायला आहे माझा.
यावा की
ए हर्षू
ये की ये म्हणलं त्या परवा.
हो गाडी करतो खरं बोंबल्याचं मारत.
हे हर्ष या तू
मी घरात जातो.
हे लेका
आलशू की माझा आहे पोलग्या बघ की हो पोलग्या माझा.
लेकू ईश्वन्या नको या पप्पा येता या
हो पापा नाही जाणार, पापा नाही जाणार.
खाऊ गुन्हे
ती पोरं काय लागली
येता पप्पा येता ग का.
ए ए बाई.
हे बघ तुझे खेळणी घेवा खेळा ते खेळू करा
त्या पिशवी ठेवून काय का तुझ्या?
काढायचं नाही. हे बघ तेलाची बॉटल काय काय पाहिजे तुला खेळायला बघते. हर्षू
अगं लकड त्याल घाल की त्याच्या डुचकी.
घातलो सकाळी आंघोळ घालताना.
काय काय तरा करले ग त्या म्हाताऱ्याने.
हो काय करायलास
किती आता चार वाजता चार वाजता
काय ग झालं आणि खालीस
हो अजून टेम्पो येऊन आला तुला.
अजून टेम्पो बसती निवांत.
ते नव्हे, एक वाजता म्हटल्याने, एक वाजता म्हटल्याने.
अगं बस तवर अजून टाइम आहे.
हो.
एक वाजता का तीन वाजता काय घे उगीच हे.
आता तीन वाजले ते. तीन वाजले.
आई बा बाळाच घे ग.
आमची गाडी
मंडळी बघा आम्ही घरातले सगळे असं गप्पा मारत बसलेलो आहोत. इथे आई आहे आणि इथे हर्षू पण आहे आमचा. काय खायला बाबू तू? हा केळ.
कसं काय खाले?
काय खाल्लीस रे? काय खाल्लेस? आ लाडू संपवलं सगळा.
ए गौरा गौरा काय खाल्लं?
हो काय खाल्लेस?
पडताय ग.
आ तर मंडळी बघा आमच्या आई आहे ती हरिपाठात आहे आणि आता त्यांचा ग्रुप आहे ना तो हरिपाठाला चाललेला आहे. तर आमच्या आई तयार झाली आहे बघा, इथं रेडी झाली आहे आणि त्यांनी चालले हरिपाठ भक्त बघा आमचे घरातले. नमस्कार करे.
नमस्कार.
ओके माझे ते
नाही नाही येतो घेतो.
काय आणलं बाबा?
होय होय
बिशप
होय होय कुई कुई कुई
कुई कुई कुई कुई
होय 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 होय.
काढायचं ना, घे काढून बाबाकडनं घे घे तू शानू.
अरे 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 हा, वाटी वाटी दे, वाटी दे, वाटी दे देस.
ती नको वाती, दुसरी घे, दुसरी घे वाती.
वाटी घे, प्लेट घे. हा मग प्लेट देतो खाऊ.
ती ते ते घे तू. ए घे.
थांब रे, देतो.
ते बघा, ते बघा, बघा तर काय काय रे बा काय
कोल्या कोल्या बाळा, खाऊ पाहिजे तुला, खाऊ पाहिजे बाळा तुला.
नाही तुम्ही कशी जरा असं द्या. बस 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 घ्या.
हा.
अये ये ये मजा आहे की बा मा देखील
पप्पाश पप्पाश नाही रे.
बा मला दे.
अरे घेतले. ए नको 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 म्हणतं, नको म्हणतं. घेतल्या ना तुझं बघितलं. ए ए घे घे. हो घेऊ नको घेऊ.
तर बघा आता आम्ही बेळगावला आमच्या गावाला वापस चाललोय आणि इथली ग्रीनरी, निसर्गरम्य वातावरण बघा किती फ्रेश आहे ना गावाकडचं.
अशी करा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी म्हण बाळा. जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण,
हम्म. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण. मंडळी बघा अशा प्रकारे आम्ही फायनली आमच्या घरात आलेलो आहोत. आमच्या हर्षचं छानपैकी स्वामी समर्थांचं भजन कीर्तन करून झालेलं आहे आणि आता आपल्या टेडी बेअरची ती पप्पी घ्यायत बसला आहे तो. ए खातेस का टेडी बेअर? आणि तुमचं तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल करा, कमेंट करा आणि आमचे असेच रोज नवीन नवीन व्हिडिओज बघत राहा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमच्या हर्षची मस्ती असंच चालू राहणार आहे. Keep watching and bye bye.